नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod.
लोणी काळभोर येथील कुख्यात गुन्हेगाराकडून गरोदर महिलेला मारहाण. लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील इराणी वस्तीत एका सराईत गुन्हेगाराकडून गरोदर महिलेला मारहाण झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ही धक्कादायक घटना दिनांक एक मे रोजी सायंकाळी पाच ते सहाच्या सुमारास घडली आहे. जफर शहाजमान इराणी, राहणार लोणी काळभोर पठारे वस्ती असे मारहाण करणाऱ्या सराईत गुन्हेगाराचे नाव असून नूरजहाँ इम्रान इराणी, राहणार लोणी काळभोर पठारे वस्ती असे मारहाण झालेल्या पीडित गरोदर महिलेचे नाव आहे. फिर्यादी यांनी दिलेल्या माहितीनुसार एक मे रोजी पीडित गरोदर महिला ही आपल्या घरासमोर बसली असता पुणे जिल्ह्यासह इतर जिल्ह्यात पाहिजे असलेल्या सराईत आरोपी जफर शहाजमान इराणी व त्यांच्या साथीदार आले व तुम्ही तुमचे घर विकून येथील निघून जा, नाहीतर तुम्हाला जीवे मारेल, आम्ही इथले बाई आहोत, आम्ही कोणाला भीत नाही व पीडित महिलेच्या मनात लज्जा उत्पन्न होईल असे बोलून पीडित महिलेला मारहाण करण्यात आली आहे. दरम्यान आजूबाजूच्या नागरिकांनी मध्यस्थी करून भांडण सोडवली व माझे प्राण वाचवले असे पीडित महिलांनी सांगितले. पीडित महिला लोणी काळभोर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी गेल्या असता गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी त्यांना ससून रुग्णालयात तपासणी करण्यासाठी पाठवले आहे व पुढील कारवाई रुग्णालयाच्या रिपोर्टप्रमाणे करण्यात येणार असल्याचे पीडित महिलेला सांगण्यात आले असून याप्रमाणे माहिती पीडितेने ठळक घडामोडला दिली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.
Zafar Shahzaman ईरानी हम लोग घर के सामने बैठा था, वो आया और हम लोग को गाली गलौज दिया और बोला लोनी छोड़ कर जाओ, लोनी हमारे। हम लोग ने बोला हम लोग पुलिस में जाएगा, कंप्लेंट देगा। तो वो क्या बोला, पुलिस से हम नहीं डरते, पुलिस हमारा कुछ नहीं करते। हम रिपोर्ट दिया, हमको मारा भी, हमारा कमर पर मारा, हमारा हाथ हाथ पूरा ट्रैफिक लगाया, उसको टाका बहुत खून गया है। हम पेट से भी है साहब, हम लोग को रोज आकर मारते घर पर, हम लोग को ऊपर जुल्म चल रहा है। बोलते लोनी हमारे, तुम लोग इधर नहीं रह सकते, छोड़ कर जाओ इधर सा। हम लोग कंप्लेंट देते तो वो वो भी जाकर कंप्लेंट देते, उसके ही कंप्लेंट चलते, हम लोग का कंप्लेंट भी नहीं चल रहा है साहब। हम लोग के ऊपर जुल्म हो रहा है, उसका भी कंप्लेंट ले रहा है। हम लोग मार भी खाते हैं और उधर जुल्म भी सह रहा है।
रोज कंप्लेंट भी होते.
पाँच छः जन के साथ आकर जेंट्सों के साथ हम लोग को ऊपर मार रहा है। हम लोग का एक जेंट्स भी नहीं है, किसको जाकर फरियाद मार, कौन सुनेगा हम लोग का फरियाद।